आज तपास अधिकाऱ्याने आणखीन 3 दिवस वाढीव पोलीस कोठडी मागितली आणि त्याच्यामध्ये त्यांनी 10 मुद्दे न्यायालयासमोर मांडले आणि त्याच्याबद्दल त्यांनी युक्तिवाद केला. त्यांनी जे 10 मुद्दे मांडले होते ते आम्ही खोडून काढले. त्या 10 मुद्द्यापैकी 8 मुद्दे जे होते ते यापूर्वीच्याच रिमांड रिपोर्टमध्ये मांडण्यात आले होते. म्हणजे फर्स्ट रिमांड रिपोर्ट झाला होता त्याच्यामध्ये जे 8 मुद्दे होते तेच 8 मुद्दे रिपीट करण्यात आले होते. त्याच्यामुळे ते 8 मुद्द्यांना कन्सिडर करून म्हणजे ग्राह्य धरून न्यायालयाने ऑलरेडी 3 दिवस पोलीस कोठडी दिली होती. त्यामुळे त्याच त्याच मुद्द्याला रिपीटेड मुद्द्याला कस्टडी देण्यात येऊ नये अशी आमची मागणी होती. आणि 2 मुद्दे जे नवीन आणले की त्यांचं प्रशासनावर कंट्रोल होतं, ते स्टाफवर त्यांचा वचक होता आणि त्याच्या अनुषंगाने आम्हाला तपास करायचा आहे. त्याच्याबद्दल तो मुद्दा आम्ही या पद्धतीने खोडून काढला की ते सन 2008पासून नोकरीसाठी ते AO म्हणून कार्यरत होत्या. त्यामुळं पेशंटला सुविधा देण्याकरिता, शिस्त लावण्याकरिता कनिष्ठ कर्मचाऱ्यांवर नियंत्रण ठेवावं लागतं. याचा अर्थ असा नाही की ते काहीतरी वेगळं वागत होते आणि तशी परिस्थिती जर असती तर निश्चित डॉक्टर साहेबांनी त्यांना कामावरून काढून टाकलं असतं. त्यामुळे तो मुद्दा जो आहे की नियंत्रण होतं हा इन जनरल मुद्दा आहे, हिच्या कस्टडीची गरज नव्हती. त्याच्यानंतर 10वा मुद्दा जो आहे की या 3 दिवसादरम्यान 27 कर्मचाऱ्यांनी तक्रारी दिल्या. त्याच्याबद्दल आमचं असं म्हणणं होतं की 27 ने 2700 लोकांनी देऊ दे, पण हिच्या कस्टडीची गरज काय? कारण 27 कर्मचारी म्हणजे कोण, जे सध्या हॉस्पिटलमध्ये काम करत आहेत, निश्चितच ते मालकाचंच ऐकणार. त्याच्यामुळं त्यांचे जे स्टेटमेंट आहेत ते काय चार्जशीट येईल, ज्यावेळेस तपास ट्रायल सुरू होईल ते आम्ही खोडून काढू, पण त्याच्यामुळे आता कस्टडी देणं हे कारण योग्य होणार नाही आहे. मग या आमचा युक्तिवाद, सरकार पक्षाचा युक्तिवाद, या सगळ्या बाबी बघून न्यायालयाने आणखीन 2 दिवसाची वाढीव पोलीस कोठडी यांना सुनावली. यामध्ये न्यायालयाने अजून एक मुद्दा उपस्थित केला होता. तपास अधिकाऱ्यांना विचारला की ते ईमेलच्या कॉपीज जप्त केलेल्या आहेत, त्यावर तपास अधिकाऱ्यांनी सांगितलं ईमेलच्या कॉपीज जप्त केलेल्या आहेत आणि परत माफीनाम्याचा विषय काय, तो जप्त केलेला आहे का, तो जप्त केलेला आहे हे सुद्धा सांगितलं. त्यामुळे आणि आम्ही अजून एक असा मुद्दा मांडला, आज जे 10 मुद्दे मांडलेत त्यातला एकही मुद्दा म्हणजे 10च्या 10 मुद्दे जरी पकडले ते हिच्या कस्टडीशिवाय शक्य होते. म्हणजे ते 10 मुद्द्यांसाठी ज्या कस्टडीची गरजच नव्हती तरीसुद्धा म्हणजे यापूर्वी दिलेली होती कस्टडी ती मान्य आहे. त्यामुळे हिच्या कस्टडीची आज पुन्हा गरज नाही आहे, त्यामुळे न्यायालयीन कोठडीत घ्यावी अशी विनंती केली.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.